आज मधल्या वेळेत खायला वगैरे असं भडंग करायचा बेत होता, म्हटलं चला मस्तपैकी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करूया. तर मी इथं घेतलेले आहे चिरमुरे. चिरमुरे इथं अर्धा किलो घेतलेले आहेत आणि मी आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये घालायची आपल्याला फुटाणे डाळ. फुटाणे डाळ तुमच्या आवडीनुसार घालायची आहे, कुणाला कमी आवडती कुणाला जास्त आवडती. आणि ही छान अशी लालसर गुलाबी अशी खमंग भाजून घ्यायची आहे बरं का, तरच ही खुसखुशीत लागते. तर आता आपण ही छान अशी भाजून घेऊयात. छान अशी लालसर आपली तळून झाली. मी मगाशी चुकून भाजून म्हणले बरं का, तेवढं समजून घ्या. तर आता ही छान असं तळून झालेली आहे आपली मस्तपैकी गुलाबी. तर आता आपण ही काढून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये चिरमुऱ्यावरच टाकायचे, म्हणजे चिरमुरे आणखीन छान त्या उष्णतेनं कुरकुरीत होतात. आता आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तर भाजलेलेच होते ऑलरेडी माझ्याकडे, पण आता मी थोडेसे तळून घेतल्यावर काय होतात ते जरासे छान असे खुसखुशीत असे मस्त होतात, त्यामुळे मी इथं तळून घेणार आहे. पण छान असे गुलाबी असे झालेले आहेत. अगोदरच ते भाजलेले होते थोडे, त्यामुळे फार वेळ लागला नाही. आणि शेंगदाण्याचं प्रमाण पण मी इथं कमी घेतले, म्हणजे काय होतं माझ्या घरात असे शेंगदाणे वगैरे काढले जातात, मुलं वगैरे काढून टाकतात, त्यामुळे मी प्रमाणच कमी केलं. त्यामुळं अशी छान अशी पाकळ्या घ्यायच्या आहेत. मी लसूण इथं एक दोन मोठे गड्डे असे लसणाचे जे कांदे असतात ना ते घेतलेले आहेत. तर तो पण आपल्याला फक्त टेचून घ्यायचा आहे लसूण. लसूण फारसा काही टे टेचायची गरज नाही आहे आपल्याला. लसणामुळं भडंगला खमंग असा वास येतो, लसूण हिंग ह्यामुळे, कढीपत्ता, त्यामुळे हे जरा थोडंसं प्रमाण वाढवायचंच आपण छानसं असं. हे बघा लसूण आपला छान गुलाबी मस्त कुरकुरीत झालेला आहे. तर आता तो पण आपण काढून ह्याच्यामध्ये घालायचा आहे. डायरेक्ट ह्याच्यात घालायचा म्हणजे का वास खमंग लागतो. आता हे बघा मी कढीपत्ता घेतलेला आहे, छान देशी कढीपत्ता आहे घरगुती, आणि तो जरा भरपूरच घेतलेला आहे मी. तर तो पण आपल्या ह्याच्यामध्ये की आपला कढीपत्ता पण मस्त असा कुरकुरीत भाजून झालेला आहे, तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. हम्म, वास बघा आत्ताच किती खम, अजून वासाचे तरी वास इतका सुंदर यायला लागलेला आहे, मस्त वास येतो. तर आता आपलं हे झालेलं आहे तयार. आता आपण मसाल्याचं बघूयात. आता हे आपण जे तळणी केली होती की नाही सगळ्या पदार्थांची, तेच हे तेल आहे. तुम्हाला ह्यात तेल वाढवायचं असेल तर थोडंसं वाढवू शकता. मी एक एक छोटा तेलाचा डाव असतो ना छोटा, तो वाढवलेला आहे एक. आणि आता आपण हे तेल गरम असल्यामुळं काय करायचं आहे, गॅस करायचा आहे बंद. आणि हे सगळे मसाले आहेत भडंगचे. ह्या हा घरगुती मसाला असल्यामुळे ह्याच्यामध्ये बरंचसं साहित्य आहे. मी केव्हा तरी हे घरगुती भडंगच्या मसाल्याची रेसिपी टाकीन. तर ह्याच्यामध्ये आत्ता सध्या तरी बाकीचा इतर मसाला आहे, लाल मिरची पूड आहे, त्याच्या व्यतिरिक्त लाल मिरची पूड, हिंग, हळद, गरम मसाला, मीठ असं प्रमाण आहे. आणि हे सगळं आपल्याला आता मिक्स करायचं आहे.
हे असं मिक्स करून आपल्याला ह्या तेलामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. गॅसची फ्लेम आपण बंदच केलेली आहे, गॅस पूर्ण बंद करायचा आहे कारण तेल आपलं ऑलरेडी ऑलरेडी गरमच आहे. इतकं मस्त मसाल्याचा खमंग वास येतोय. खरंच मसाले आपले जे भारतीय जेवण आहे ना खूप खरंच सुंदर आहे. मसाले वगैरे असे खूप छान छान आहे की आपले. हे बघा आता हे छान असं आपल्याला एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. म्हणजे का आपली जे हळद, हिंग किंवा इतर जे मसाले होते, परत लाल मिरची पूड, ह्याचं थोडंसं जरा गरम तडका बसला पाहिजे. आता हे छान असं मस्त जरा आपण थोडंसं ह्याच्यामध्येच ठेवूया आणि मग आपण ते भडंगला आपल्या चिरमुऱ्यांना मिक्स करूया. हे बघा मसाला आपला असं छान परतून झालं आहे, अगदी तेल पण सुटायला लागलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद केली आपण आणि त्याच गरम कढईमध्ये आपण हा मसाला ठेवलेला. आणि आता हे छान असं आपलं झालेलं आहे मसाला. मसाल्याचं पण टेम्पटिंग असा वास यायला लागलेला आहे. तर आपण हे ॲड करायचं आहे चिरमुऱ्यांमध्ये. आणि आता हे मसाला आहे आपण ह्यात ॲड केलेला आहे ना. आता आपल्याला हे पिठी साखर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर तिखट अशी भडंग तुम्हाला छान आवडत असेल तर ठीक आहे. पण माझ्या घरी कसं तिखट गोड अशी जी टेस्ट बॅलन्सड असते ना ती आवडती, म्हणून मी इथं पिठी साखर ॲड करते. मी ती घरी दळलेली आहे, साधारणतः एक दीड वाटी, आपली आमटीची वगैरे वाटी असते ना ती दीड वाटी. तर आता ही मसाल्यावरच लावली की नाही काय होतं मग ती सगळ्या चिरमुऱ्याला लागते. त्यामुळे आता हे छान असं हे थोडंसं गरम असल्यामुळं मी हलवून घेते, नंतर मग आपल्याला ते हातानं हलवायचं आहे. मस्त असं थोडंसं गरम आहे, तिला पर्याय नाही आता. तर हे बघा आता होत आले, एकदम मसाला सगळ्या चिरमुऱ्यांना लागलेला आहे, एकदम मस्त झालेली आहे. हे बघा लाल किती झाले. मी लाल मिरची पूड म्हणजे बॅडगी काश्मीरी मिरची पूड असते ना घरगुती, ती वापरलेली आहे, त्यामुळे असे लाल असे झालेले आहेत छानपैकी. पण मी जास्त प्रमाणात तिखट केलेलं नाही, कारण लहान मुलांसाठीच बनवली आहे खायला, म्हणून थोडंसं मीडियम स्पायसी बनवलेली आहे. तर आपण ह्याची प्लेटिंग पण करूया बरं का छान मस्तपैकी. तर हे बघा अशा प्रकारे आपली भेट हे भडंग करून झालेली आहे. तर आपण ती अति छान अशी बाउलमध्ये काढून घेऊयात. प्रकारे भडंग करून त्याच्यावर असा मस्त फरसाण वगैरे घालायचा अगदी, आणि शेव असेल तर शेव पण अशी घालायची.
तुम्ही अशी पण खाऊ शकता किंवा बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर आणि लिंबू, आहा इतकं मस्त टेम्पटिंग असं चटकदार अशी आपली ही भडंग तयार होती आणि खायला पण खूप छान लागती. तर अशा पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा. मी भडंग मसाल्याची रेसिपी नक्की टाकीन, चॅनलवर आपल्या अपलोड करीन. तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. बेल आयकॉनचे बटन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.